कुंडलिनी शक्तिची जागृती. वर्ष 2007च्या नोव्हेंबर महिन्यात एका सुदिनी मला सिद्ध महायोगात दीक्षित केले गेले. एक अशी योग प्रथा ज्याचे प्रचलन शक्तिपात पद्धतीनुसार केले जाते. माझ्या एका मित्राद्वारे मला समजले की माझे भविष्यातील गुरुजी श्री Swami Sahajananda Tirtha Maharaj, जे या पद्धती प्रकारात येतात, भारतातील हैदराबाद शहरात येणार आहेत. माझ्या मित्राने पूज्य स्वामींच्या स्वागताच्या निमित्ताने मला आपल्या घरी आमंत्रित केले आणि मी लगेचच सहमती दिली. माझी भेट माझ्या मित्राच्या घरी रात्री 8 व 9 वाजण्याच्या सुमारास झाली. मला एक सुखद झटका लागला. मला भास झाला की माझी स्वामींबरोबर 21 वर्षापूर्वी भेट झाली होती. स्वामीजी नवी दिल्लीच्या गाडीत एक सहप्रवासी होते. मी हा प्रवास 1986च्या उन्हाळ्यात केला होता व त्यावेळी मी 15 वर्षांचा होतो. स्वामीजी समोरच खालच्या आसनावर माझ्या जवळच बसले होते. आम्ही दोघांनी 30 तास एकत्र प्रवास केला होता. पूज्य स्वामी भगव्या कपड्यात भारतातील आजच्या उत्तराखंडात हिमालयाच्या पहाडांमध्ये स्थित ऋषिकेशमधील त्यांच्या आश्रमस्थळी परतत होते. मी पर्वतारोहण आणि रॉक क्लाइम्बिंग शिकण्यासाठी उत्तराखंडातील उत्तरकाशी, त्याच्याही पुढे हिमालय पर्वत शृंखलात स्थित विश्वप्रसिद्ध नेहरू इन्स्टिट्यूट ऑफ माउंटेनिअरिंगला जात होतो. उत्तरकाशीला पोहोचण्यासाठी मला ऋषिकेशला जाऊन नंतर पुढच्या प्रवासासाठी बस धरायची होती. पूज्य स्वामींनी माझ्या कार्यक्रमाविषयी कळले तेव्हा त्यांनी ऋषिकेशच्या त्यांच्या आश्रमात येण्याविषयी आमंत्रित केले. माझ्या जाण्या येण्याच्या प्रवासात दोन्ही वेळा ऋषिकेश व जवळच्या हरिद्वार येथे रात्रीचा एक मुक्काम करणे आवश्यक होते. या अतिरिक्त त्यांनी आपले नाव आणि आश्रमचा पत्ता एका कागदाच्या तुकड्यावर लिहून दिला. मी या आमंत्रणाबाबत फार साशंक होतो, त्यामुळे मी तिकडे दुर्लक्ष केले. लक्षात घ्या, त्यावेळी माझे वय 15 वर्ष होते आणि माझ्या भविष्यातील गुरूंचे वय जवळपास 62 वर्षांचे होते. तेव्हा वाचक आम्हा दोघांमधील संभाषणाबाबत कल्पना करू शकतात.
नवी दिल्लीला पोहोचल्यावर आम्ही दोघेही आपापल्या मार्गाने निघून गेले. हरिद्वारला जाणारी बस पकडण्यापूर्वी मला दिल्लीत काही काम होते. स्वामीजींचा सुद्धा काही कामानिमित्त एक दिवस मुक्काम होता. मी त्याच दिवशी संध्याकाळची बस पकडली. हरिद्वारची बस ऋषिकेशच्या जवळच असलेल्या एका गावात मध्यरात्री पोहोचली. मला एवढ्या रात्री भली मोठी गर्दी पाहून आश्चर्य वाटले. माणसे रस्त्यावर झोपली होती. मला नंतर समजले की कुंभमेळा आपल्या उच्च स्तरावर होता. हा महोत्सव दर 12 वर्षांनी एकदा गंगा नदी किनारी साजरा केला जातो. परिणाम स्वरूप कोठेही जागा न मिळाल्यामुळे अडकलो होतो. बरीच रक्कम मोजून मोठ्या मुश्किलाने एका हॉटेलमध्ये एक खाट मिळाली. दुसरे दिवशी मी उत्तर काशीला जाणारी बस पकडण्याआधी परतीच्या गाडीचे तिकीट काढण्याचा निर्णय घेतला. गर्दी बरीच असल्यामुळे बरेच तिकीट काउंटर स्थापित केले होते, तरीही मला तिकीट घेण्यासाठी बराच काळ घालवावा लागला. परिणामी उत्तर काशीला जाणारी शेवटची बस देखील सुटली. हॉटेलवर थांबण्याचा विचार व त्यांच्या भारी किमती ऐकून अंगावर काटे उभे राहिले. मी पुढचा तर्कसंगत विचाराचा उपाय आचरणात आणण्याचा निर्णय घेतला. उत्तर काशीच्या दिशेने चालायला सुरुवात करायची आणि अंधार पडण्या अगोदर ज्या गावी पोहोचेन तिथे थांबावे. मला असेही सांगण्यात आले होते की जर मी ऋषिकेश, जे उत्तर काशीच्या रस्त्यावर होते, येथे लवकर पोहोचलो तर टिहरी नामक गावाला जाणारी बस मिळण्याची शक्यता आहे. या मार्गाचा मी अवलंब केला, कारण कुंभमेळ्याच्या मुख्य स्थळापासून मी जेवढा लांब जाईन तेवढेच हॉटेलचे भाडे कमी पडेल. ऋषिकेशला पोहोचल्यावर मला समजले की टिहरीला जाणारी शेवटची बस गेलेली होती. स्थिती फारच बिघडली. मला जेव्हा कळले की येथील हॉटेलमध्ये सुद्धा भाडे साधारण तेवढेच होते. परिणामी ऋषिकेशमध्ये राहण्याखेरीज माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. मला परमपूज्य स्वामींनी दिलेल्या पत्त्याची त्यावेळी आठवण झाली. परिस्थितीवश मी आश्रमाच्या दिशेने वाट चालू लागलो. संभवतः मी त्या रात्री तरी निशुल्क रात्र राहू शकेन. आश्रमाचे नाव योग श्रीपीठ आहे आणि ते गंगा नदीच्या तटाच्या अगदी काठावर आहे. मला आश्रमवासींनी सांगितले की स्वामीजी अजून परत आले नाहीत. हे ऐकून माझ्या मनात शंका निर्माण झाली की त्यांच्याजवळ रात्रीच्या मुक्कामाबाबत विचारणा करावी की नाही. शेवटी त्याविरुद्ध निर्णय घेतला.
जसा मी परत फिरून आश्रमाच्या बाहेर पडण्यासाठी निघालो, तेवढ्यात अचानक स्वामीजी आश्रमाच्याच दिशेने येत होते. मला थोडा आराम वाटला आणि मी स्वामीजींना माझी परिस्थिती कथन केली. पूज्य स्वामीजींनी रात्रभर थांबण्यासाठी आनंदाने अनुमती दिली. दुसऱ्या दिवशी मी उत्तर काशीच्या दिशेने प्रयाण केले. त्यावेळी कुठे कल्पना होती की 21 वर्षानंतर पुन्हा एकदा स्वामीजींची भेट होईल. या घटनेनंतर 10-11 वर्षांनी मी पुन्हा एकदा ऋषिकेश यात्रा केली. आता मी किशोरावस्था ओलांडून 25 वर्षाचा युवक झालो होतो. मी स्वामीजींना भेटण्याचा निर्णय केला होता, पण आश्रमाचे नाव व पत्ता माझ्या विस्मरणात नव्हते. तरी सुद्धा थोड्याफार प्रयत्नानंतर आश्रमाचे ठिकाण सापडविण्यात यशस्वी झालो. मी तिथे गेलो व स्वामीजींच्या बाबत विचारणा केली. मला सांगण्यात आले की स्वामीजी हल्ली येथे राहत नाहीत आणि सध्या त्यांचे वास्तव्य कुठे आहे ते देखील माहीत नाही. निराश होऊन मी परतलो. मला स्वामीजींनी परत भेटण्यासाठी 10 वर्षे वाट पाहावी लागली. 2007 मध्ये मी हैदराबादला आलो. यावेळी मी योगायोगाने त्याच ठिकाणी यात्रेवर आलो होतो. त्या दुसऱ्या भेटीत स्वामीजी सिद्ध महायोगात मला दीक्षा देण्यास तयार झाले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 4 वाजताचा मुहूर्त निश्चित करण्यात आला. रात्रीचा मुक्काम मी माझ्या मित्राच्या घरी केला. इतर काही लोकांसहित मुहूर्तावर स्वामीजींसमोर उपस्थित झालो. परमपूज्य स्वामींनी प्रत्येकाच्या डोक्यावर हस्तस्पर्श केला. जेव्हा आम्ही ध्यानाच्या खोलीत बसलो होतो, दीक्षा प्रक्रिया पूर्ण झाली होती. मला सांगण्यात गेले होते की दीक्षेनंतर नवदीक्षितांना स्वामींच्या सानिध्यात 3 दिवस राहण्याची आवश्यकता असते. नवदीक्षितांच्या क्रिया होत असताना याची नितांत आवश्यकता असते. दीक्षेनंतर पहिल्या दिवशी मला एक मंत्र देण्यात आला व मला त्याचा जप करण्याचा आदेश दिला गेला. मला सांगितले गेले की काही क्रिया माझ्या शरीरात प्रकट होणे सुरू होईल. या क्रियांमुळे कर्माच्या विपरीत इंद्रिय संस्कार जे मागच्या जन्मात जमा झालेले आहेत त्यांचे शुद्धीकरण सुरू होईल. कर्म या शब्दाविषयी काही विशेष सांगण्याची आवश्यकता नाही, कारण त्याचा अर्थ सर्वांना माहीत आहे.
सध्याच्या जीवनात मला गंभीर वित्तीय समस्यांबरोबरच वैवाहिक जीवनात समस्यांना सामोरे जावे लागत होते. जीवनाच्या त्या काळात मी त्या समस्यांनी पिडलो होतो ज्याचा उल्लेख करण्याची आवश्यकता नाही. परिणामी नियमित मंत्र जाप होत नव्हता, कधी कधीच होत असे. परंतु गुरुजी माझ्या साधनेविषयी नेहमी चौकशी करीत असत. दीक्षेच्या 7-8 महिन्यानंतर गुरूंनी माझा जुना मंत्र बदलून नवीन मंत्र दिला. इथे या बदलावाची कारण मीमांसा मी करू इच्छितो. जेव्हा साधकाची मनस्थिती बदलते त्याप्रमाणे मंत्र परिवर्तनाची आवश्यकता असते, कारण केवळ गुरु साधकाच्या मनस्थितीचे ज्ञाते असतात, म्हणून आवश्यकतेनुसार परिवर्तन करण्यात सक्षम असतात. यावेळी मी माझ्या कारोबारिक तसेच वैवाहिक जीवनात अजूनच जास्त समस्यांचा सामना करत होतो आणि माझी आर्थिक परिस्थिती फारच खराब झाली होती. एका पदोन्नती स्थगित झाल्याने माझ्या प्रगतीत अडथळा आला होता. माझा दुसरा विवाह आम्हा दोघांमध्ये बेनवाब झाल्याने तुटण्याच्या बेतात होता. तसेच शेअर बाजार आणि अन्य ऑनलाईन व्यवसाय घाट्यात गेला आणि मी फार मोठा कर्जबाजारी झालो. त्यामुळे गुरुजींनी मला प्रतिकारार्थ माझ्या व्यक्तिगत जीवनातील बिघडलेल्या स्थितीच्या संरक्षणार्थ अजून एक नवीन मंत्र दिला. परिस्थितीवश मंत्र जप नियमित करण्यास मी अजूनही असमर्थ होतो. जी अनिश्चितता मी अनुभवत होतो ती 7-8 महिने चालली. यावेळी माझ्या परिस्थितीत दूर दूरपर्यंत सुधारण्याची कोणतीही लक्षणे दिसत नव्हती. नकारात्मक विचारांनी मी पछाडलो होतो. मी मरणाच्या सगळ्यात सोप्या उपायाबद्दल विचार करू लागलो. तसेच इंटरनेटवर वेगवेगळे उपाय शोधत होतो. माझ्या जीवनातल्या त्या कालखंडात फक्त एवढीच इच्छा करीत होतो, जसे जमेल तसे बराच काळ मी स्वतःला जिवंत ठेवू शकेन. मला असे वाटू लागले की सारे जग माझ्या विरुद्ध आहे. या अतिरिक्त समस्या वाढवण्यासाठी अशा परिस्थितीत माझ्या दुसऱ्या पत्नीशी घटस्फोट झाला व माझ्या वेतनातला बराच मोठा हिस्सा तिला सांभाळण्यासाठी दिला गेला. कर्जाच्या बोजाखाली मी एकटाच राहिला होतो.
ऋण भाग देण्यास मी असमर्थ होतो आणि ऋणकांनी मला त्रास देण्यास सुरू केले. अशा प्रकारे भावनात्मक रूपात मी पूर्ण रूपेण थकलो होतो आणि सतत संसारातील समस्यांबरोबर असहनीय त्रासाला सहन करत होतो. या परिस्थितीत माझ्या गुरूंनी अजून एक मंत्र बदलला. तिसऱ्या वेळी दिलेला जप 5-6 महिने चालला, तरीही काही विशेष फरक पडला नाही. मंत्र जपाबरोबर गुरुजींनी एक योगासन व प्राणायामाचा एक प्रकार करण्याचा निर्देश दिला. योग ग्रंथात याला शंख मुद्रा म्हणतात. या आसनात एकाच वेळी दोन्ही हातांनी धैर्य धारण करून डोळे, कान, नाक आणि तोंड बंद करावे लागते. हाताच्या दाहीही बोटांनी चेहऱ्यांवरची सर्व छिद्रे बंद करण्यासाठी उपयोगात आणली जातात. नाकाने श्वास घेऊन मानसिक रूपात जेवढा वेळ शक्य होईल तितका वेळ श्वास धरून ठेवावा लागतो. मला माझ्या अंतरात डोक्यावरील भागात सूर्याप्रमाणे एक उज्ज्वल शक्तिशाली पांढरा प्रकाश दिसत असे. काही कालांतराने मी मुखावाटे श्वास सोडत असे. मी डोळे बंद करून एकदा पुन्हा श्वास भरून त्याच योग प्रणालीचा पुन्हा प्रयोग करत होतो. या काळात त्या उज्ज्वल प्रकाशाला निळा, लाल, पिवळा इत्यादी रंगात बदलताना पाहिले. आता रंगाचा क्रम काय होता हे लक्षात नाही. या प्रकारची योग क्रिया करणाऱ्यांना एक प्रकाश सहजतेने दिसतो असे मला गुरुजींनी सांगितले. अंतरात अशा प्रकारचा प्रकाश दिसणे योगाभ्यासात चांगली प्रगती असल्याचे लक्षण मानले जाते. ज्या काळात मी या योगासन प्रकाराचा अभ्यास करत होतो तेव्हा माझी पाण्याची गरज फारच कमी झाली होती. मला सांगितले गेले होते की पाणी कमी होण्याचे कारण हे प्रकाश होता. तसेच एका योग शिक्षकाने मला जेवताना गाईच्या तुपाचे सेवन करण्याविषयी सुचवले. पुढे गाईच्या तुपाचे सेवन केल्यावर माझी निर्जलीकरणाची समस्या सुटली. या योग प्रकाराचा लाभ त्याच्या दुष्प्रभावापेक्षा फार मोठा आहे. या योगासन प्रकाराचा अभ्यास करताना कोणत्याही प्रकारे संदेह वा शंका करू नये. तरीही जे वाचक या योग प्रकाराशी परिचित नाहीत त्यांनी योग प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाशिवाय हा प्रयोग करू नये असा मी त्यांना सल्ला देतो.
एकदा गुरुजींनी ऋषिकेश स्थित योग श्रीपीठ आश्रमी जाण्याचा कार्यक्रम ठरवला. स्वामींनी मला संपर्क करून कळवले आणि शक्य असल्यास तिथे भेटण्याची इच्छा प्रदर्शित केली. त्या काळात मी जम्मू काश्मीरातील श्रीनगर शहरी राहत होतो. मी श्रीनगर पासून ऋषिकेशला गाडी चालवत जाण्याचा निर्णय घेतला. वाचकांना सांगू इच्छितो की श्रीनगर आणि ऋषिकेश दोन्ही ठिकाणी हिमालयातील दुर्गम पर्वतात स्थित आहेत आणि यांच्या दरम्यान 600 किलोमीटरचे अंतर आहे. हिमालय पर्वत शृंखलेच्या दर्यांबरोबर हा संकीर्ण प्रदेश भारतातील शक्ती उपासकांसाठी अनेक शक्ती केंद्रांची भरमार आहे. मला शक्ती उपासकांच्या मतानुसार काही प्रसिद्ध शक्तिपीठांचे दर्शन झाले. ऋषिकेश यात्रेदरम्यान सर्व शक्ती केंद्रांना नमन व दर्शन करून अंततः मी तेथे पोहोचलो. त्या ठिकाणी गुरुजी अगोदरच पोहोचले होते आणि ते माझी वाट पाहत होते. काही दिवस आश्रमात राहिल्यावर गुरुजींनी गंगोत्री यात्रा करण्याचा कार्यक्रम ठरवला. हे स्थान हिमालयाच्या थोड्या आतल्या भागात येते आणि मला त्यांच्या बरोबर येण्याचे आमंत्रण दिले. भारतात प्रसिद्ध गंगा नदी हिमालयातील गंगोत्री या ठिकाणी उगम पावते. गंगोत्री एक छोटे शहर आहे. उगमस्थान एका गोमुखा समान आहे व ते गावापासून 16 किलोमीटर लांब आहे. मी त्या भूभागाशी परिचित होतो, कारण गंगोत्री हिमनगावर एक 16 वर्षीय बालकाच्या रूपात पर्वतारोहणाचे प्रशिक्षणाचे पाठ घेतले होते. आपल्या भविष्यातील गुरुची भेट झाल्यानंतर एका वर्षांनी. वाचकांना माझी माझ्या भावी गुरूंबरोबर झालेल्या प्रथम भेटीचे स्मरण असेलच, जे मी या प्रकरणाच्या सुरुवातीला केले आहे. मी उत्तरकाशी नामक एका गावाच्या रस्त्याने जात होतो. हे स्थान ऋषिकेश आणि गंगोत्री यांच्या दरम्यान स्थित आहे. मी गुरुजी बरोबर ऋषिकेश येथून निघून उत्तरकाशी मार्गे शेवटी गंगोत्री या ठिकाणी पोहोचलो. या प्रवासात आपल्या गुरुजींसमवेत विस्ताराने सिद्ध महायोग पद्धती संबंधी बऱ्याच गोष्टींवर चर्चा करण्यासाठी भरपूर वेळ मिळाला. या वार्तालापाच्या खोलात मी शिरत नाही. आमच्या दरम्यान झालेले संभाषण मी आपल्या पुरती मर्यादित ठेवतो. त्याचा परिणाम माझ्या आंतरिक जीवनावर थोड्या कालावधीत दिसून आला.
वाचकांनी पुढील काही परिच्छेद वाचल्यावर लक्षात येईल की गुरुजींसमवेत माझी गंगोत्री यात्रेच्या वर्णनाचे काय कारण असावे. आमची चर्चा शारीरिक पूजा अर्चाच्या व्यतिरिक्त मानसिक पूजा करण्याच्या गुणांवर केंद्रित होती. जर बुद्धी शरीरापेक्षा वास्तवात उत्तम आहे, जे व्यापक रूपात विश्वात दोन्ही विज्ञान आणि धर्माने स्वीकारली आहे, तर शरीराच्या पूजेऐवजी मानस पूजन का न केले जावे? सांगण्याचा भाव हा आहे की या अर्चना पूजनेचे पूर्ण रूपेण कल्पना करून ईश्वराला पुष्प मानसिक रूपात अर्पण केली जावी, शारीरिक पूजा अर्चना करण्या अतिरिक्त. जर बुद्धी शरीरापेक्षा उत्तम आहे तर मानसिक रूपात केले गेलेले कार्य शारीरिक क्रियापेक्षा उत्तम असावयास हवे. मी हा प्रश्न गुरूंच्या समोर प्रस्तुत केला. गुरुजींनी ताबडतोब उत्तर दिले की न केवळ मानसिक पूजा शारीरिक पूजा अर्चनेपेक्षा उत्तम आहे, तथापि कितीतरी पटीने शक्तिशाली आहे. स्वामीजी पुढे म्हणाले की प्रत्यक्षीकरणाच्या दुर्गमतेमुळे लोकांना मानसिक रूपात पूजा करणे कठीण वाटते. त्यामुळे सामान्यतः लोक शारीरिक पूजेचा आसरा घेतात. चर्चेच्या शेवटी मी गुरुजींना विचारले की यापुढे मी शारीरिक पूजेऐवजी मानसिक रूपात धार्मिक पूजा करू शकतो का? गुरुजींनी आशीर्वाद दिला आणि मूक अनुमती दिली. गुरुजीची संमती मिळाल्यावर मी निर्णय घेतला की यापुढे मनाने धार्मिक पूजा करेन. ऋषिकेश यात्रेनंतर परत आल्यावर मी आपले मंत्र जाप देवी देवतांसमोर धूप दीप आदी शारीरिक रूपात करण्याऐवजी मानसिक अर्चनेवर भर दिला. वरच्या परिच्छेदेत मी जे लिहिले आहे, मनाला आश्चर्यचकित करणारी आहे, ती घटना समजण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. मी माझ्या जीवनात प्रगट होण्यास सुरुवात झाली. ऋषिकेशहून परत आल्यावर मी या मानसिक पूजेचा सहारा जीवाच्या आकांताने घेतला. मंत्रजाप काही आठवडे चालू होता. कालांतराने माझ्या शरीरातील क्रिया प्रतिक्रियांचे आवेगाने जप करणे असंभव झाले. कुंडलिनी परम मौलिक ब्रह्मांडीय शक्तीने शेवटी माझ्या गुरूंच्या माध्यमातून आपल्या दिव्य कृपेची बरसात केली. तर आतापर्यंत वाचकांनी अनुमान लावले असेल की कशा प्रकारे शक्तिशाली अवचेतन ऊर्जा माझ्या मनात घर करून गेली आणि माझ्या गुरूंनी कशा प्रकारे इतर उपाययोजना करून त्यांना पराभूत केले, जेणेकरून माझ्या शरीरात क्रिया आरंभ होतील. सन 2007 मध्ये मला सिद्ध महायोग प्रणालीत दीक्षित केले गेले. माझ्या मनातील शक्तिशाली संस्कारानुसार प्रतिरोधामुळे क्रिया लगेच सुरू होऊ शकली नाही.
तेव्हा गुरूंनी सोप्या तंत्राचा उपयोग केला. माझे विस्कळीत संसारिक जीवन हीच त्या मागील अडचण होती आणि गुरूंनी त्यानुसार विविध मंत्र प्रयोग केले. मंत्र आणि मनातील संस्कारांचा आपसातील टकराव याचे परिणाम क्रिया प्रकट होणे सुरू झाले. ते सुद्धा जेव्हा मी मानसिक पूजनाचा आधार घेतल्यावर. ही परिस्थिती निर्माण होण्यासाठी 2 वर्षांचा कालावधी खर्ची घालावा लागला. पुढच्या प्रकरणात मी सविस्तर सांगेन की या प्रकारचा विलंब प्रत्येक साधकासाठी आवश्यक नाही. संभवतः गुरुजींनी माझ्या मनाच्या प्रतिकूल परिस्थितीमुळे एका झटक्यात शक्तिशाली शक्तीचा प्रयोग केला नव्हता. या मंत्रामुळे माझ्या जीवनात सकारात्मक स्थिती उत्पन्न होण्यासाठी कशा प्रकारे प्रभावित केले गेले ती एक वेगळीच बाब आहे. मी केवळ एवढेच सांगू इच्छितो, वास्तवात त्यांनी माझ्या जीवनात एक चमत्कार घडवला, विशेषतः वित्त परिणाम. त्या ईश्वरीय कृपा वर्षावापुढे तो नगण्य आहे.